नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून सुवर्णपत्र विद्युतदर्शी म्हणजेच गोल्ड लीफ इलेक्ट्रोस्कोप याविषयीची सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. सुवर्णपत्र विद्युतदर्शी गोल्ड लीफ इलेक्ट्रोस्कोप हे वस्तूवरील विद्युत प्रभार ओळखण्याचे साधे उपकरण आहे. यात तांब्याच्या दांड्याला वरच्या टोकाला धातूची चकती असते, तर दुसऱ्या टोकाला सोन्याची दोन पातळ पाने असतात. हा दांडा बाटलीत ठेवलेला असतो, जेणेकरून चकती बाटलीच्या वर राहील. प्रभार नसणारी वस्तू चकतीजवळ नेली तर पाने मिटलेलीच राहतात. प्रभारित वस्तू चकतीजवळ नेताच दोन्ही पाने सजातीय विद्युत प्रभारामुळे प्रतिकर्षित होतात, म्हणजेच एकमेकापासून दूर जातात. हाताने चकतीला स्पर्श करताच पाने जवळ येतात, कारण पानामधील प्रभार स्पर्शामुळे आपल्या शरीरातून जमिनीत जातो व पाने प्रभाररहित होतात. सुवर्णपत्र विद्युतदर्शी गोल्ड लीफ इलेक्ट्रोस्कोप हे एक उपकरण आहे जे वस्तूवर विद्युत प्रभार इलेक्ट्रिक चार्ज आहे की नाही आणि तो धन पॉझिटिव्ह आहे की ऋण निगेटिव्ह आहे हे तपासण्यासाठी वापरले जाते. यात काचेच्या भांड्यातून बाहेर पडणारा धातूचा दांडा असतो, ज्याच्या खालच्या टोकाला सोन्याची अत्यंत पातळ पाने गोल्ड लीव्ज जोडलेली असतात आणि प्रभारित वस्तू जवळ आणल्यावर ही पाने एकमेकापासून दूर सरकतात, जे प्रभार असल्याचे दर्शवते आणि पानाच्या विस्थापनावरून प्रभार ओळखून येतो. सुवर्णपत्र विद्युतदर्शीची रचना कन्स्ट्रक्शन. एक. काचेची बरणी ग्लास जार. एक बंद काचेची बरणी असते. दोन. धातूचा दांडा मेटल रॉड. बरणीच्या झाकणातून एक धातूचा दांडा खाली येतो. तीन. धातूचा गोळा मेटल नॉब.
दांड्याच्या वरच्या बाजूला एक धातूचा गोळा किंवा चकती जोडलेली असते. चार. सुवर्णपत्रे गोल्ड लीव्ज. दांड्याच्या खालच्या टोकाला सोन्याची दोन पातळ पाने जोडलेली असतात. सुवर्णपत्र विद्युतदर्शी याची कार्यपद्धती वर्किंग प्रिन्सिपल. एक. प्रभार तपासणे. जेव्हा प्रभारित वस्तू चार्ज्ड ऑब्जेक्ट धातूच्या गोळ्याला किंवा तबकडीला स्पर्श करते, तेव्हा प्रभार चार्ज दांड्यावरून पानापर्यंत पोचतो. एकाच प्रकारचे प्रभार, उदाहरणार्थ दोन्ही धन किंवा दोन्ही ऋण पानावर आल्याने ती पाने एकमेकांना दूर ढकलतात रिपल, कारण समान प्रभार एकमेकापासून दूर ढकलतात. दोन. प्रभाराचा प्रकार ओळखणे आयडेंटिफिकेशन ऑफ चार्ज. धनप्रभार पॉझिटिव्ह चार्ज. जर पानावर धनप्रभार आला तर ते दूर सरकतात. ऋणप्रभार निगेटिव्ह चार्ज. जर जर ऋणप्रभार पानावर आला तरीही ती दूर सरकतात. प्रकार ओळखण्यासाठी जेव्हा एखादी धनप्रभारित वस्तू जवळ आणली जाते तेव्हा पाने दूर सरकतात. जर ऋणप्रभारित वस्तू जवळ आली तर पाने जवळ येतात, कारण ती थोडा धनप्रभार शोषून घेतात. यावरून प्रभाराचा प्रकार कळतो. सुवर्णपत्र विद्युतदर्शी गोल्डन लीफ इलेक्ट्रोस्कोप याचा उपयोग युजेस. एक. वस्तूवर विद्युत प्रभार आहे की नाही हे तपासणे. दोन. विद्युत प्रभार धन आहे की ऋण आहे हे निश्चित करणे. तीन. विद्युत प्रभार स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी निर्माण करणे आणि त्याचे परिणाम पाहणे. हे उपकरण स्थिर विद्युत स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी अभ्यासनासाठी खूप महत्त्वाचे आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.